हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि jyotiscreativity चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आमच्या घरी बनवलेला आहे मस्त झणझणीत असा मटणाचा बेत. तर आमच्या घरी कशा पद्धतीने बनवला जातो, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मस्त असं mutton बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे mutton. तर हे mutton आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण ते शिजवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि इथे बारीक चिरलेला एक कांदा मी घालून घेतलेला आहे. हवा असल्यास तुम्ही इथे mutton शिजवताना खडे मसाले, आलं लसूण पेस्ट देखील घालून घेऊ शकता. मी फक्त कांद्याचा वापर केलेला आहे. कांदा छान परतून झाला की यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे टोमॅटो. तर एक बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे सगळं मिनिटभर परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये हळद घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, पुन्हा 2 मिनटं परतून घ्यायचे. आणि आता यामध्ये आपण जे mutton स्वच्छ धुवून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर mutton घालून झाल्याच्या नंतरसुद्धा 2 मिनटं मी तेलामध्ये परतून घेणार आहे. आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालून आपल्याला कुकरचं झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये आरामात mutton शिजून जातं. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण दुसऱ्या साईडला तवा गरम करण्यासाठी ठेवून देणार आहोत. त्यामध्ये आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. तर 1 चमचा तेल घालून घेतलं आहे. आता यामध्ये मी सुके खोबऱ्याचे काप घालून घेणार आहे. कोणत्याही भाजीला आपण जेव्हा वाटण तयार करतो तर ते थोडंफार तेलामध्ये परतून घ्यायचं. तेलामध्ये छान गोल्डन असं परतून घेतलं की ग्रेव्ही छान होते आपली. त्यामुळे इथे मी तेलामध्ये परतून घेते. मिनिटभर मीडियम गॅसवर छान असं गोल्डन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जास्त काळं देखील करायचं नाही आहे, नाहीतर कडवट ग्रेव्ही होते आपली. तर इथे खोबरं बऱ्यापैकी परतून झालं आहे. आता थोडंसं आपण ते साईडला करून घेऊयात, म्हणजे त्यातलं तेल वगैरे जे काही असेल ते तव्यामध्ये निथळून जाईल. आता त्यामध्ये मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहे. लसणाच्या पाकळ्या देखील आपल्याला छान गोल्डन करून घ्यायच्या आहेत. आता हे खोबऱ्यातलं तेल बऱ्यापैकी निघून गेलं आहे, ते एका प्लेटमध्ये काढून घेते मी. लसूण थोडाफार गोल्डन झालेला आहे. आता त्यामध्येच आपल्याला इथे कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा देखील आपल्याला छान गोल्डन करून घ्यायचा आहे. तर ही अगदी सोपी पद्धत मी इथे दाखवणार आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने कसे करता ते देखील माझ्यासोबत शेअर करा. तशी रेसिपी करायचं देखील मी ट्राय करेल. तर आपल्याला ही सगळ्यात सोपी, अगदी नवीन शिकणारे देखील करू शकतील अशा पद्धतीने मी ही रेसिपी करून दाखवतीये. तर कांदा गोल्डन झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो चिरून घ्यायचा आहे. तो देखील 2 मिनटं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला सॉफ्ट करायचा नाही आहे, थोडाफार तो सॉफ्ट झाला तरी चालेल. आता गॅस बंद करून आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. मसाला आपला थंड होतोय तोपर्यंत गॅसवर मी पातेलं गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतले. तेल गरम होते तोपर्यंत आपण हे वाटण तयार करून घेऊयात. तर पाणी घालून बारीक असे पेस्ट याची करून घेतलेली आहे मी, जमेल तितकी बारीक करून घ्यायची. आता हे तेल देखील गरम झाले, त्यामध्ये आपलं जे वाटण आहे ते घालून घ्यायचे. इथे मी तिखट घालून घेतलेलं आहे 2 चमचे. आणि हा घरचा मसाला आहे, जेव्हा mutton करायचं असेल तेव्हा मी हा वापरते. तर हा मी आईकडून आणलेला असतो, त्यामुळे जास्त वापरत नाही. हळद घालून घेतले, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ घालताना जरा बेतानेच घालायचे, कारण आपण mutton शिजवताना देखील मीठ घातलेलं आहे. तर छान मिनिटभर आपल्याला हे मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे. तर इथे छान असा कलर आलेला आहे. इथे कुकर देखील थंड झालेला आहे. आपण झाकण काढून घेऊयात. तर पाहू शकता इथे mutton देखील छान पद्धतीने शिजले. आता आपण जो मसाला केला होता त्यामध्ये आपल्याला हे mutton घालून घ्यायचं आहे. तर स्टॉक सोबतच हे mutton मी घालून घेतलेलं आहे. आणखी थोडंसं पाणी वाढवून घेतले आणि साधारण 5 ते 10 मिनटं आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर बऱ्यापैकी उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहे. गरम मसाल्यामुळे छान असा ठसकेबाज इथे रस्सा तयार होतो, त्यामुळे मी गरम मसाल्याचा वापर करतेय. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गरमागरम असा आपण सर्व करून घेऊयात. तर इथे मी रस्सा माझ्या अंदाजानुसार करून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असल्यास कमी जास्त करून घेऊ शकता. आमच्या साहेबांना चुरून खायचं असतं, त्यामुळे इथे मी रस्स्याचं प्रमाण वाढवलेलं आहे. मस्त गरमागरम भाकरीसोबत मी सर्व केलेला आहे. सोबतच mutton kharda देखील मी सर्व केलेला आहे. mutton खरड्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता किंवा मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथेही जाऊन तुम्ही पाहू शकता. तर तयार झाली आपली झणझणीत आणि चमचमीत अशी मटणाची थाली. तर आमच्या साहेबांना लागली आहे भूक, तर पटकन मी त्यांना जेवायला देते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन नक्की प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याच्या नंतर ऑल बटनवर क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Jyoti's Creativity channel पाहत रहा. बाय.